पासून.
दादा बघा ना, भुंगा जिंकला तरी भुंगा तेवढं ट्रोल करतात आणि हारला तरी तेवढं ट्रोल करतात. काय सांगाल त्याबद्दल?
हा, त्यांच्या त्या ट्रोल मी <laughs> आता काय बोलत नाही, पण येणारच आहे लवकर मैदानात, तेव्हा बघू ना कसं काय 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 देऊ उत्तर सगळ्यांना.
अ,
पण दोन्ही रस्त्यात आपण खेळणार आहेत, तर तू कुठल्याही रस्त्यात नाव पडला तर बाबा डायरेक्ट फिरवा. मी नामदेव होता, नामदेवचा फोन आला मला, असं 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 नाव आलं डावीला, तर मी बोललो खेळा, बोललो गाडी पण मैत्रीपूर्ण खेळा, काही होऊ दे गाडीचा उन्नीस बीस काही झालं तरी.
हां.
पण जगदीश शेठचा फोन आला, अरुण शेठचा फोन आला का शेठ शुभम ऐकत नाही, गा गाडी कॅन्सल करू.
हां.
तर मी बोललो बघा ठीक आहे कॅन्सल कर.
हं.
कसा असतो, भुंगाला हरवला हरवण्यासाठी भरपूर जण टपलेले असतात आणि मी
हां. भरपूर महाराष्ट्राची इच्छा आहे की भुंगा आणि महाराष्ट्राचा लाडका मथुर हे दोघं एकत्र यावा. काय सांगाल त्याबद्दल? कधी येतील एकत्र?
बघूया ना आता येणारा बिनजोडचे, दोन्ही बिनजोडचे वाघ आहेत, ते एकत्र आल्यानंतर शंभर टक्के चांगला आनंद होईल भुंगा फॅन्सला आणि मथुर फॅन्सला.
हां. आता विठ्ठल सोबत काही चर्चा वगैरे होते की नाही तुमची?
नानांचा आजच मी सकाळी फोन केला होता, नाना आजारी आहेत, तर जरा तब्येत खराब आहे, कारण की माझं सध्या एवढं बिझी शेड्यूल, दोन्ही साईडनेच खेळायला मजा आहे, एक साईडने खेळून काय करायचं आहे, दोन्ही रस्त्यात खेळायचा, डावी उजवी.
हां.
एकच दिवशी उसटण्याचा इतिहास आहे, एकच दिवशी दोन मोठ्या शर्ती केलेला माणूस आहे मी, आणि त्या पण टॉपच्या नंदींच्या सोबत केलेला आहे.
हं. हां.
आणि असं पण नाही का बाबा डावीला पळाला आणि डावीला छोटी गाडी केली ना उजवीला गेला ना उजवीला छोटी गाडी. मुंबईमध्ये बघा तो जिद्दी बैल आहे मथुर, आणि मला आवडता बैल आहे माझा पण.
हं.
आणि भुंगा आणि ही जोडी ज्या टायमाला एक जोतात येईल त्या टायमाला एक वेगळा स्पीड दिसेल लोकांना. मी बोलून त्याचा एक इतिहास घडेल त्या दिवशी का बाबा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा हल्ली जास्त मैदानामध्ये दिसत नाही, नक्की काय विषय?
इलेक्शनचा टाईम चालू होता, त्याच्यामुळे जरा इलेक्शनमध्येच जरा बिझी होतो. तुमचे सगळ्यांचे फोन येत होते, अड्ड्यामध्ये बरेचसे छकडेवाले भुंगा फॅन्स फोन करत होते, पण इलेक्शनचा भरपूर कामधाम होता अंगावरती, त्याच्यामुळे मैदानामध्ये यायला जमलं नाही. आजच सकाळी एक पंचवीस ते वीस दिवसानंतर भुंगाचा चेहरा बघितला, आनंद वाटला भुंगाला बघून. आज
म्हणजे इतके दिवस बैलाजवळ गेलेच नाही का?
गेलं जमलंच नाही, रोज आठवण यायची त्याची, पण गेलोच नाही बघायला.
अ, त्या दिवशी मुंगानी गोळा, आता सतत मुंगा सध्या गोळा घेतो, काय सांगाल त्याबद्दल?
तो काय सगळ्या त्याच्या फॅनसाठी पळतो. आमच्या पोरांची इच्छा असायची दादा तू नाही तरी आम्ही त्याला घेऊन जातो, तर आता शेवटी त्यांचा पण जीव आहे त्याच्यावरती आणि मेहनत करतात ते.
हं.
नामदेव झाला, शुभम झाला, रामदास झाला, आमचा बुवा झाला, ऋषी झाला, पण जेवढी आमची टीम आहे ते सगळे टीम आहे त्याच्यावरती जीवापाड प्रेम करते आणि मला माहीत आहे त्यांच्यावरती मला विश्वास आहे, त्याच्यामुळे मी बेशक त्यांच्याकडे डायरेक्ट पाठवून देतो का जावा पळवा.
मग आता नियोजन कोण करतं नक्की, तुम्ही करता की रामदास वगैरे करतात?
नियोजन मला विचारल्याशिवाय नाही होत, पण असतात ते पोरांचा सहभाग सगळ्यांचा, प्रत्येक गोष्टीचा विचारपूसच करून सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या सहमताने.
हां.
पप्पू शेठ असतो आमचा, आकिब शेठ पटेल असतो, सगळेजण मिळून करतात आणि नियोजन चांगलं होतं.
हं. आता इलेक्शन पुढे ढकलण्यात आले, तर आता मैदानामध्ये दिसणार की नाही तुम्ही?
आता सध्या तर बघू जरा, कारण की चार तारीख परत दिले, चार तारखेला परत समजेल, कारण की एक दिवस राहिला होता आणि कालच रात्री जी आर आला का पुढे ढकलण्यात आला, त्याच्यामुळे परत जरा थंडावलं वातावरण.
हां. हं.
डिक्लेअर झालं तर परत गरम करायला लागेल.
अ, इलेक्शनच्या गडबडीमध्ये भुंगावरती लक्ष कमी होतं का?
आज बैल बघितला, माझ्यापेक्षा जो सांभाळणारा आमचा योगेश आहे, योगेश झाला, बुवा झाला, अतिशय चांगली मेहनत घेत होते आणि बैलाची फिटनेस बघून एवढा खुश झालो मी.
हां. हं.
म्हणजे मी माझ्या सांभाळण्यापेक्षा ते सांभाळतात ना जबरदस्त एकदम.
हां.
आणि जसं मला हवा होता गोठा, बैलाची देखभाल, स्वच्छपणा, तसं त्याच्यापेक्षा जास्त ते सांभाळतात आणि मी खूप आनंद झालो त्याला बघून.
हं. अ, दादा बघा ना, स्टार्टिंगला जेव्हा भुंगा आला तेव्हा स्टार्टिंगला फेडेच काढले, दोन का तीन फेडे काढले, त्याच्यानंतर शर्ती वगैरे जमवा लागले. अ, कसं काय नियोजन होतं तो?
सरावच पाहिजे.
हं.
कसा असतो, भुंगाला हरवला हरवण्यासाठी भरपूर जण टपलेले असतात आणि मी हलका पायरा त्यासाठीच नाही करत, कारण की काय असतो, हलक्या पायऱ्यामध्ये पळालो का मग ते मार खाल्ल्यानंतर आपल्या बैलाला ट्रोल केला जातो आणि आपले शुभचिंतक <laughs> भरपूर असतात जे फक्त वाट बघत असतात का बाबा ह्यांचं कधी काय आपल्याला चुकी भेटू, म्हणून त्या चुकीसाठी आपण सांभाळतो.
हां. हं. हां.
काय होतं, ते बोलून जातात आहे, पण त्यांना काय त्यांची ना बैलं असतात ना काय असतात, पण ते बोलल्यानंतर आपल्याला जे दाखवतात, आता कमेंट्स असतात, काय ना काय ते रील्स असतात, ती पोरांना थोडं पोरांचं मन दुखवतं.
हां.
ह्या गोष्टींकडे तर मी तर लक्ष देत नाही, कोणच्या कमेंट्सकडे लक्ष देत नाही, कोणाकडे लक्ष देत नाही, कारण की आपल्याला आपल्या नंदीवरती आपल्याला विश्वास आहे, आपल्याला माहिती आहे आपण शंभर टक्के ज्या ज्याबरोबर आपण पळणार ती बैलांबरोबर आपला त्यांचे बैलं पळणार, पण कुठेतरी आपलं पोरं नाराज होतं, त्याच्यामुळे मी थोडं टाळतो ह्या सगळ्या गोष्टींपासून.
बरोबर. दादा बघा ना, भुंगा जिंकला तरी भुंगा तेवढं ट्रोल करतात आणि हारला तरी तेवढं ट्रोल करतात. काय सांगाल त्याबद्दल?
हा, त्यांच्या त्या ट्रोल मी <laughs> आता काय बोलत नाही, पण येणारच आहे लवकर मैदानात, तेव्हा बघू ना कसं काय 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 देऊ उत्तर सगळ्यांना.
अ, आपण बघतो मागे विमानमध्ये फेरा पडला, तो पण चांगली गाडी पळाली. नंतर गोटचा सर्जा आणि भुंगा ही ए वन जोडी ही देखील चांगली पळाली, चांगला स्पीड लागला गाडीला. काय सांगाल त्याबद्दल?
बघा, विमान पण नम्रातलाच बैल आहे आणि विमान पण छान पळतो आणि विमानची आणि भुंगाची गाडी पण झाली.
हं. आता गोटच्या सर्जाला आणि काल भुंगाला त्या दिवशी चांगला स्पीड लागला गाडीला, काय सांगाल त्या स्पीडबद्दल?
ही गाडी नंबर वन गाडी आहे आणि त्याच्यामुळे दोघांचा माथाला माथा जुळतो आणि दोघं तेवढ्याच स्पीडचे पळतात, त्याच्यामुळे काय नाही, दोघांचा स्पीड चांगला आहे, पण त्या गाडीला गती चांगली लागते.
हं. हां.
ती गाडी झाली, सैराटची गाडी झाली, सैराट आणि भुंगा, मेहरबान आणि भुंगा झाला, ही गाड्यांची गती छान आहे, म्हणजे मुंबईला टॉपला पळतात या गाड्या.
हं. आता तर त्या दिवशी राहुल दादाच्या अ, याच्यावर नाव पडला होता आणि नाव फिरवलं होता आणि नंतर ती गाडी कॅन्सल झाली, काय सांगाल तेव्हा?
मी प्रचार रॅलीतच होतो.
हां.
कसा असतो, आपण ज्या बैलाबरोबर पैरा करतो, मी म्हणजे कुठला वादविवाद घालायच्या चक्करमध्ये नसतो.
हां. हं.
मला फक्त एवढं असतं का शरद झाली पाहिजे. आणि जेव्हा मी पैरा करायला पैरा करतो किंवा काय करतो तेव्हा माझं नेहमी सांगणं असतं का गाडी ही कोणाशी पण खेळा, गाडी फिरवल्यानंतर कॅन्सल करा ही मला जमत नाही.
हां. बरोबर.
आणि पोरांचे कोटचं सर्जांचं नाव होता उजवीला, आणि मी पहिलाच सांगितलं होतं का डावीला नाव येऊ दे उजवीला नाव येऊ दे, कारण की बघा दोन्ही रस्त्यात पहिल्या पळणारे बैल आहेत.
हं. हं.
हारजीत ही नंतरची गोष्ट होते, पण दोन्ही रस्त्यात आपण खेळणार आहेत तर तू कुठल्याही रस्त्यात नाव पडला तर बाबा डायरेक्ट फिरवा. मी नामदेव होता, नामदेवचा फोन आला मला, असं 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 नाव आलं डावीला, तर मी बोललो खेळा, बोललो गाडी पण मैत्रीपूर्ण खेळा, काही होऊ दे गाडीचा उन्नीस वीस काही झालं तरी.
हां.
पण जगदीश शेठचा फोन आला, अरुण शेठचा फोन आला का शेठ शुभम ऐकत नाही, गा गाडी कॅन्सल करू.
हां.
तर मी बोललो बघा ठीक आहे कॅन्सल करा, आपली काय मैत्रीपूर्ण लढत आहे, बोललो कॅन्सल करा. तसं झालं आणि गाडी कॅन्सल केली. लगेच जगदीश शेठनी देवरुंगचं लक्ष्या यांचं नाव होतं वाटतं, त्याच्यावरती फिरवलं. मला पोरांनी फोन पण नाही केला. मी बोललो ठीक आहे, काय होतं पैऱ्यावाल्यांचं पण ऐकणं आपलं काम आहे, एकत्र आपल्याला पळायचं. त्याच्यामुळे मी काय जास्त आणि मी जास्त बघितलं पण आणि लाईव्ह पण बंद होता आणि बैल गेल्यानंतर माझं पण मन लागत नाही.
हां.
त्याच्यामुळे मी वारंवार पोरांना पण सांगत असतो, अरे तुम्ही घेऊन जाता तुमच्या ह्याच्यासाठी, पण माझं मन तिकडे त्या भुंगावरती लागलेला असतो, माझं इथं कुठल्या गोष्टीकडे लक्ष लागत नाही. पण शेवटी ते लाईव्ह पण बंद होता, मी माझ्या प्रचार रॅली रॅलीमध्ये बिझी होतो. आणि नंतर कळालं का रात्री साडेसात आठला का दुसरी गाडी होती ती चांगली विजय प्राप्त केला आणि मैत्रीपूर्ण लढत झाली.
दादा आता विठ्ठलसोबत काही चर्चा वगैरे होते की नाही तुमची?
नानांचा आजच मी सकाळी फोन केला होता. नाना आजारी आहेत, तर जरा तब्येत खराब आहे.
हां.
कारण की माझं सध्या एवढं बिझी शेड्यूल चालू होता का <laughs> सहा सात दिवस मी स्वतःच झोपलो नव्हतो. आज निवांत झालो, आज तुम्ही आले, तुम्हाला पण भेटणं झालं.
हं.
मी बोललो घरीच आहे, तर आराम करत होतो. आज मोकळा श्वास घेतला आणि आराम केला जरा. आता उद्यापासून परत प्रचाराची सुरुवात करून परत कामाला चालू करायची कामं.
अ, दादा आता याच्या पुढचं नियोजन कसं असणार भुंगाचा?
चांगलंच असेल नियोजन. बिनजोडला आपण पळवतो, तीन फेऱ्याला पण पळवायचं चाललं आहे. थोडं बैल बघूया कसं काय आणि मग करूया नियोजन पुढचं पण.
हं. अ, दादा भुंगा दोन्ही साईड पब्लिकनी पळतो, याच्यामुळे काय अडचण येते का पैऱ्याला?
पैऱ्याला अडचण काहीच येत नाही. मला काय पैऱ्यासाठी कधीच अडचण आली नाही, नाही येत पण नाही अडचण. आता आपण त्याच्यात एवढं हे आहे का भुंगामध्ये पळायची प्रत्येकाची इच्छा असते आणि मुंबईला दोन्ही खांदी पळणारा एक पण बैल दाखवा मला एवढ्या स्पीडचा.
हं. हं.
आणि भुंगा स्वतःच्या जिद्दीवरती पळतो आणि तो त्याच्या स्वतःच्या ह्याच्यामुळे, म्हणून त्याला काय त्याचा स्पीड तो प्रत्येक वेळेला त्याच्या प्रे प्रेक्षकांना दाखवत असतो, म्हणून मला काय पै पैऱ्याची अडचण येत नाही.
दादा एखाद्या वेळेला आपल्या नातेसंबंधी आपण कधी कधी बैल देत नाही तर त्यांना राग देखील येतो, मग ते कसं काय हँडल करता?
आता काय शेवटी समजदार आहेत माणसं, थोडे समजून पण घेतात.
हं.
काय काय लोकं राहतात रागात, पण त्यांची मी माफी पण मागतो. कारण की बघा कसं असतो, बैल पडल्यानंतर ते मगाशी तुम्हाला सांगितलं का लोकं लगेच ट्रोल करायचं चालू करतात, म्हणून भुंगाचा गुलाल मी पाडायचा प्रयत्न नाही करतात. त्या दिवशी मी याला विमान आणि भुंगाला फेरा मारला.
हां.
अदनानला मी समोरून कॉल केला होता एक दिवस पहिला की अदनान कल क्या नियोजन है, कल अपन एक काम करेंगे, कल उसाटने का मैदान है उसमें आपण फेरा मारेंगे. लगेच अदनाननी पण यस केला, बोलतात चलेगा मारेंगे आपण. पण ते काय होतं, कोणावरती गाडी लगेच फिरवायची आणि ती पण गाडी छान पळाली, आपली बारकीशी गाडी पण झाली असती, पण शेवटी गडबड नको होता कामा.
हां.
बैलांना सराव होता कसा पुढे चलून विमान आणि भुंगा पण एक कुठल्या तरी मैदानामध्ये पळूया, अरे की बघा ती पण गाडी सुंदर पळाली आहे.
दादा ने तुम आल्यानंतर तुमचं नेहमी अड्ड्यात बिनजोडा नाव असतं दोन्ही साईडनं. दोन्ही साईडनं खेळायला तुम्हाला जास्त आवडतं, काय सांगाल त्याबद्दल?
दोन्ही साईडनीच खेळायला मजा आहे. एक साईडने खेळून काय करायचं आहे, दोन्ही रस्त्यात खेळायचा, डावी उजवी. एकच दिवशी उसटण्याचा इतिहास आहे. एकच दिवशी दोन मोठ्या शर्ती केलेला माणूस आहे मी, आणि त्या पण टॉपच्या नंदींच्या सोबत केलेला आहे.
हां.
आणि असं पण नाही का बाबा डावीला पळाला आणि डावीला छोटी गाडी केली ना उजवीला गेलं ना उजवीला छोटी गाडी. मुंबईमधल्या महाराष्ट्रातल्या टॉपच्या नंदींच्या आपण सोबत गाडी केली आहे आणि विजयी प्राप्त केलेला आहे, म्हणून त्याच्यामुळे मजा येते खेळायला. फक्त माझं एकच असतं का मैत्रीपूर्ण लढती झाल्या पाहिजेत, राग रोज मनामध्ये राग ठेवून समोरचे खेळायचं असं काय नाही, हसत हसत जायचा, हसत हसत यायचा, हार जीत ही नंतरची गोष्ट आहे.
दादा बघा ना, आपण पराभव देखील बघितले, विजय देखील बघितलेत, पण पराभव भवातून आपण काहीतरी शिकतो, काय सांगाल त्या?
पराभव माझ्या विजयापेक्षा माझा पराभव जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे मला विजयाचा एवढा आनंद नाही, पण पराभवामधून जी जी लोकांनी मला त्रास दिला ना ते हे नेहमी आठवणीत राहतात. आणि मग त्यांच्यासाठीच आपण नेहमी त्यांना जवळ घेऊन किंवा त्यांच्या त्यांचा जो रागरोष आहे तो बाजूला करून आपण त्यांच्या पु पुढे समोर मैत्रीचा हात दाखवून त्यांच्यासोबत आपण मैत्रीपूर्ण लढत करण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
दादा भरपूर महाराष्ट्राची इच्छा आहे की भुंगा आणि महाराष्ट्राचा लाडका मथुर हे दोघं एकत्र यावा, काय सांगाल त्याबद्दल? कधी येतील एकत्र?
बघूया ना आता येणारा बिंजोडचे दोन्ही बिंजोडचे वाघ आहेत, ते एकत्र आल्यानंतर शंभर टक्के चांगला आनंद होईल भुंगा फॅन्सला आणि मथुर फॅन्सला.
हां.
नाना पण मागे बोलले होते, पण तो योग जुळून आला. आता येणाऱ्या काळामध्ये राहुल शेठ असतील, मी असेल, आम्ही दोघं, पप्पू शेठ असेल, आम्ही दोघं चर्चा करून कुठल्या तरी मैदानामध्ये एक शंभर टक्के त्या नामचीन मैदानामध्ये ही गाडी आपण पळूया ना कुठं तरी एक बघून.
राहुलदासोबत तुमची काही चर्चा झाली का?
नाही, माझी चर्चा नाही झाली, पप्पू शेठ आणि राहुल शेठची नेहमी चर्चा असते.
हां.
आणि येणाऱ्या काळामध्ये काय आम्ही चांगले मित्र पण आहेत आणि मित्र राहणार.
हां.
येणाऱ्या काळामध्ये बघूया ना भुंगा आणि ही गाडी बघण्यासारखी होईल आणि एक पळाल्यानंतर एक इतिहास घडवतील एवढं मला माहिती आहे.
कारण की आता मथुर डावीतून आतून पळतो आणि ब भुंगा डावीतून पब्लिकला पळतो. एक चांगली गाडी लागेल, चांगला स्पीड लागेल या गाडीला.
नाही बघा, तो जिद्दी बैल आहे मथुर आणि मला आवडतं बैल आहे माझा पण. आणि भुंगा आणि ही जोडी ज्या टायमाला एक जोत्यात येईल त्या टायमाला एक वेगळा स्पीड दिसेल लोकांना. मी बोलून त्याचा एक इतिहास घडेल त्या दिवशी का बाबा ह्या गाडीने ह्या गाडीला हरवलं, हा इतिहास घडेल आणि तो शंभर टक्के लोकांना बघायला भेटेल.
भरपूर पब्लिक येईल जेव्हा ही गाडी पळायला जाईल तेव्हा.
शंभर टक्के त्यांच्यासाठीच बघा, राहुल शेठ हे फॅन्ससाठी प्रत्येक गोष्ट करत असतात, मी भुंगा फॅन्ससाठी करत असतो आणि प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठीच या सगळ्या गोष्टी आहेत.
हां,
आणि जर त्यांचं मन दुखून जर आपण कुठं कुठली गोष्ट त्यांच्या विरोधात करत असेल तर ते गोष्ट पटत नाही. आज आपल्या दोघांच्या मन मन एकत्र आणून जर हजारो लोक खुश होत असतील तर आपल्या दोघांनी यायला एकत्र काय अडचण नाही आहे.
बरोबर.
शंभर टक्के एकत्र येऊन आपण आपली बैला पळवूया.
दादा, आता आपल्या गाडीवरती पंकज ड्रायव्हर हा नेहमीच बसत असतो, त्यांच्याविषयी काय सांगाल?
पंकज आपला घरचा ड्रायव्हर आहे. पंकज आणि नामदेव आणि रामदास हे दोघं त्याचे सख्खे भाऊ आहेत. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी एकत्र जुळून एकत्र नियोजनामध्ये करतात हे लोकं. आणि पंकजवरती मला एवढा विश्वास आहे का मला माहीत आहे अर्ध्या रात्रीमध्ये तो उठून येणारा पोरगा आहे. कधीही फोन केला तर कधीही ताबडतोब त्याच्या तोंडातून हा दादा आलोच हाच शब्द असतो. त्याच्यामुळे काय अडचण नाही, तो घरातला आहे, विश्वासू आहे आणि आता उगवता तारा आहे तो, मुंबईचा स्टार ड्रायव्हर आहे.
हां
जेव्हा जेव्हा भुंगाच्या गाडीवरती बसला आहे आणि भुंगाच्यामुळे त्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गेलं आहे, म्हणून त्याच्यामुळे काय तो नाही, तो घरचाच माणूस आहे आपल्या.
दादा, आता विठ्ठल मुंबईला कधी येणार आहेत आणि तुम्ही विठ्ठल आणि तुम्ही कधी मैदान दिसणार आपल्याला?
नानांना लवकरच आपण बोलून घेऊ.
हां,
आता पुसेगावचं मैदान आहे तर नानाची तब्येत वगैरे व्यवस्थित होते. पुसेगावच्या मैदानानंतर नाना आणि भुंगा आणि मी स्वतः आम्ही मैदानामध्ये दिसू आणि शंभर टक्के चांगला कमबॅक आपण लोकांना दाखवू.
ठीक आहे, इतके वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.